Step out. आक्रमणाच्या दरम्यान आखाड्याच्या बाहेर शिवराजच्या खात्यामध्ये एका गुणाची नोंद. कुस्तीचा गुणफलक शून्य नऊ. आणि पुन्हा एकदा आखाड्याच्या झोनच्या बाहेर शून्य दहा. तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे विजयी.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर रेड काशोम विरुद्ध विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर. दोन्ही पैलवान मॅट क्रमांक दोन वरती या.
चेतन गवळी धुळे लाल पट्टी आणि मंगेश आंबोरे अकोला निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती विकी वानखडे अकोला लाल पट्टीमध्ये यायचं आहे. तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
कुस्ती सुरू होत आहे. अहिल्यानगरचा पैलवान सुदर्शन कोतकर रेड काशीमध्ये विरुद्ध विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक आखाडा क्रमांक एक वरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची. आखाडा क्रमांक एक, आखाडा क्रमांक एक वरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची. Thank you.
आयोजन समितीला विनंती करण्यात येते की मॅट जवळ अनिल गुंजाळ पैलवान, अनिल गुंजाळ पैलवान, पैलवान अनिल गुंजाळ. अहो हे सगळं बाजूला काढा, मी कुस्त्या घेऊ नको करावं, हे सगळे बाजूला काढा ना. हा ए संतोष बाजूला काढा, कुस्त्या चालले तिथं, बाजूला काढा ना सगळे ते.
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश जाधव सोलापूर लाल पट्टी विजय.
चला पैलवान आत या.
चेतन गवळी लाल पट्टी आणि मंगेश आंबोरे अकोला निळी पट्टी.
विकी वानखडे अकोला लाल पट्टी, तेजस गोपणे सातारा निळी पट्टी.
रॅम्पवर असणारे सर्वांनी खाली उतरावे. तसेच मॅट आणि आखाड्याजवळ जे कुणी असतील त्यांनी खाली उतरा, कुणीही थांबू नये तिथं.
लाल काशीमधील पैलवान अहिल्यानगरचा सूर सुदर्शन कोतकर.
एकसष्ट किलो विश्वास तावरे बीड, पवन डोनर नाशिक. पैलवान ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी मॅट क्रमांक दोन वर ताबडतोब यायचंय.
हॅलो आनंद, माती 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 आखाडा क्रमांक एक वरती पाण्याची व्यवस्था करायची, एक वरती.
भारंदाज ताबा मिळून दोन, भारंदाज दोन, चार गुण.
संपलेल्या कुस्तीमध्ये चेतन चेतन गवळी धुळे लाल पट्टी विजयी.
अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर लाल कॉस्ट्यूम
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि सचिन माने सांगली निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती कुस्ती लागेल.
खुर्चीवर उभे राहिलेले खाली बसा, मागच्यांना दिसत नाही कुस्ती. खुर्चीवर उभे राहिलेले, खुर्चीवर उभे राहिलेले सर्वांनी खाली बसा.
पुन्हा ताबा मिळवत दोन गुणांची कमाई, पाठोपाठ भारंदाज आणि पुन्हा एक भारंदाज. निर्णायक विजयाकडे वाटचाल. दहा गुणांच्या फरकाने अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर तिसऱ्या फेरीमध्ये विजयी आणि उद्या चौथ्या फेरीमध्ये लढत होईल
विकी वानखडे अकोला
अभिनंदन
शिवराज
लाल पट्टी,
पैलवान.
राक्षे बरोबर.
तेजस गोपने सातारा निळी पट्टी.
एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत विश्वास तावरे बीड रेड काशोम विरुद्ध पवन डोन्नर नाशिक जिल्हा ब्ल्यू काशोम. एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत सुरू होत आहे.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
विकी वानखडे लाल लालपट्टी आणि तेजस गोपने सातारा निळेपट्टी. मोली गावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
विशाल जाधव ठाणे ग्रामीण हे पैलवान विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस गोपणे सातारा निळेपट्टी विजय.
दुसरं ब्रॉन्झ दुसरं
ब्याण्णव किलो वजन गट श्रीनाथ गोरे लाल पट्टी आणि सचिन माने निळी पट्टी कुस्तीला
सुनील हिप्परकर
श्रेयस घाट
प्रारंभ.
सोलापूर लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे निळेपट्टी.
कोल्हापूर लाल मध्ये हात वरती कर. श्रेयस घाट आणि जयजीत गीते परभणी पहिला पुकार. परभणी टीम मॅनेजर नोंद घ्या.
सुनील हिप्परकर सोलापूर लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे शहर निळेपट्टी.
मॅट आखाडा मॅट आखाडा नंबर दोन वरती चालू असलेली कुस्ती एकसष्ट किलो ब्रॉन्झ मेडलसाठी कुस्ती.
एकसष्ट किलो दुसऱ्या ब्रॉन्झ पदकासाठी तयार राहा. अभिजित वाघोली अहिल्यानगर विरुद्ध पांडुरंग माने सांगली.